श्री स्वामी समर्थ. तर या वर्षी सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वार बुधवार या दिवशी हरतालिकेचं व्रत आलेलं आहे. तर या दिवशी जो राहू काळ आहे त्या काळात आपल्याला पूजन करायचं नसते. हे जे श्री हरतालिकेचं पूजन आपण करत असतो ते उमा महेश्वराचे पूजन असून हे व्रत केले असता व्रतकर्त्या व्यक्ती शिवपार्वती यांचा कृपा आशीर्वाद तर मिळतोच, त्यासोबत जीवनात सुख, शांती, वैभव, समाधान आणि आनंद सुद्धा मिळत असते. तर अखंड सौभाग्याचे दान आपण या दिवशी मागत असतो आणि आपल्या पतीला चांगले आरोग्य, उदंड आयुष्य लाभावे अशी प्रार्थना आपण करत असतो. तर राहू काळ आहे बारा वाजून एकवीस मिनिटानंतर ते दुपारी एक वाजून साठ मिनिटापर्यंत. तर या काळामध्ये आपल्याला महादेवाचे जे हरितालिका व्रत आपण करतो ते व्रत आपल्याला करायचे नाही. हा काळ सोडून आपण नंतर मग या पूजेला सुरुवात करायचं किंवा बाराच्या अगोदर आपल्याला ही पूजा उरकून घ्यायची असते.